दसासाहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना या ठिकाणी अतिशय सुंदर आणि छान आणि एक आदर्शवत असा उपक्रम म्हणजे हनुमान चालीसा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. ही अतिशय विशेष गोष्ट या ठिकाणी आहे. आयोजक ओंकारजी अनिलजी शिंदे, पल्लवी ओंकारजी शिंदे आणि दसासे परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण आलात. आपलं सर्वांचं या ठिकाणी
खुल जाएंगे, राम आएंगे.
या या सर, गाडी सर या. इकडून या, इकडून या. या इकडून या, इकडून या. हो, घोडके पाटील, हो, घोडके पाटील इकडे या.
अरे इकडे या ना शंकर.
या ना.
या ना.
एक मिनिट, मोबाईल थोडं मागे येता. हो, थोडं मागे मागे येता. एक मिनिट, मोबाईल पाय इथे समोर आहे कॅमेऱ्यामध्ये सर्वांनी. एक मिनिट थांबायचं इथे पहा समोर.
पॅन्डलमध्ये लगेच स्नेहभोजन सुरू झालेलं आहे. सुयोग पार्क मित्रमंडळ या ठिकाणी सर्व जेवण
मार्गदर्शक यांचे व्याही दसासे साहेब यांचा आज जन्मदिवस आहे आणि अत्यंत चांगल्या वातावरणात भजन संध्येसह या ठिकाणी त्यांनी अत्यंत चांगला कार्यक्रम समाजोपयोगी ठेवलेला आहे. आणि निश्चित खरं तर ते आणि शेठचे व्याही वाटतच नाही. त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं जावं.
इथे पहा सर्वांनी समोर.
आदरणीय हरळा गुरूंना विनंती, आपण शुभेच्छा द्या.
आज या ठिकाणी दसासे साहेबांचा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी कल्याण बंधू भगिनी, आज दसासे साहेबांनी या कॉलनीमध्ये आपल्या कल्याण रोड म्हणजे प्रभागाचा संपूर्ण विकासाच्या बाबतीमध्ये त्यांचे व्याही अनिल शिंदे यांच्या माध्यमातून या ठिकाणी बरीचशी विकास कामं या ठिकाणी त्यांनी आणली आणि खरोखर कल्याण रोडचा कायापालट या ठिकाणी आता सगळ्यांना दिसू लागला. तर दसासे साहेब स्वतः या ठिकाणी राहायलाच या ठिकाणी आहेत आणि मला या ठिकाणी असं म्हणायचं आहे की मुलीचं प्रेम जसं सासरी असतं तसंच माहेरी असतं आणि शिंदे साहेबांची सून या ठिकाणची म्हणजे माहेरवासीन आहे आणि या दोन्ही परिवाराच्या ठिकाणी दोन्ही परिवारांनी मिळून हा जो एक कार्यक्रम ठेवला तेव्हा आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिक मंचाच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
प्रमुख आदरणीय पैलवान महेशजी लोंढे आणि त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं आदरणीय संतोषराव केशवराव
सात या ठिकाणी सुयोग पार्कची शान असलेले असे आमचे मित्र डॉक्टर दसासे साहेब यांचा आज वाढदिवस आहे.
इथे समोर परत एकदा इथे समोर.
या वाढदिवसानिमित्त त्यांना या ठिकाणी संपूर्ण मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक अशा शुभेच्छा देण्यात येत आहे. या कार्यक्रमानिमित्त मी या ठिकाणी असं म्हणेल की ज्या चहामध्ये साखर नाही तो चहाच नाही, तसं या मित्रामध्ये दसासे साहेब नसतील तर तो मित्रच नाही आमचा ग्रुप, अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण मोहल्ला या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि या ठिकाणी दसासे साहेबांना संपूर्ण सुयोग परिवाराच्या वतीनं, संपूर्ण मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी त्यांना उदंड आयुष्य लाभो असे या ठिकाणी मी आई तुळजाभवानी चरणी अशी प्रार्थना करतो आणि माझे शुभेच्छाचा दोन शब्द पूर्ण करतो. रामकृष्ण हरी.
आज सुयोग पार्क इथं संतोषराव केशवराव दसासे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सुयोग पार्क व गाडळकर परिवारातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
हो या.
वा, या ठिकाणी मी असं म्हणेल की खरंच धन्यवान जे माता पिता असतील त्यांच्या पोटी या ठिकाणी असे रत्न जन्माला आलेले आहेत. असे आमचे मित्र दसासे साहेब यांचा या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. कळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. देवाला सुद्धा अशा या चांगल्या माणसांचा हरिक असतो, म्हणून या ठिकाणी असे आमचे मित्र आदरणीय दसासे साहेब यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून, जिल्ह्याच्या बाहेरून या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. राजकीय क्षेत्रातील तसेच सामाजिक क्षेत्रातील आणि त्यांच्या डॉक्टरकीच्या पेशाचं काम करत असताना मेडिकल क्षेत्रातील या ठिकाणी सर्व मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी दसासे पाटलांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे आणि त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहेत. यानंतर कार्यक्रमाचे पुढील सूत्र आमचे मित्र आदरणीय ढोकळे सर हे करतील.
धन्यवाद घोडके सर. आदरणीय संतोषराव केशवराव दसासे पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी वासुंदे गावचे सरपंच आदरणीय भाऊसाहेब सईद, त्यानंतर आहेर परिवार, सर्व शिकरीतून आलेले सर्व मंडळी यांना विनंती असेल आपण त्यांचा सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात. पटवाडी, वासुंदे, शिकरी या ठिकाणाहून दसासे साहेब यांचे मित्र परिवार आवर्जून उपस्थित आहेत. कर्डक परिवाराच्या
ना खूप खूप कोटी कोटीच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच सर्व समाजाची, देशाची व धर्माची सेवा घडो अशी आई तुळजा भवानीचरणी प्रार्थना करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
त्याचबरोबर आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये व्यवसाय सेवा, आरोग्य सेवा, जनसेवा, ईश्वर सेवा आणि आप्तेष्ट व नातेवाईकांना, मित्रमंडळीला जोडणारे एक असं आहे. आज ते या वाढदिवसाच्या निमित्ताने पुढील वर्षामध्ये पदार्पण करत असताना येणाऱ्या काळात त्यांच्या सर्व नातेवाईकांसाठी आणि मित्रमंडळीसाठी भरभराटीचा जावो.
काय आणि सांबर का मीठ हे भाई.
आशीर्वादित ईश्वराने करावी अशी मी प्रार्थना करतो.
सांबर कुठे द्यायचं रे ताई?
वतीने पुनश्च एकदा लाख लाख शुभेच्छा देऊन त्यांना पुढील आयुष्यासाठी यश इच्छितो.
इथं टाक.
धन्यवाद.
धन्यवाद पाटील सर. सर्वांना विनंती, जे स्नेहभोजन घेतात आणि ज्यांना विजया एकादशी आहे त्यांच्यासाठी सूचना आहे, ज्यांना एकादशी आहे त्यांनी टेबल आहे त्या ठिकाणी फराळासाठी बसून घ्यावं. सर्व परिवाराच्या वतीनं आदरणीय संतोषराव दसासे पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. सर्व मित्र परिवार आवर्जून दसासे साहेब यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आपल्या महानगरपालिकेच्या प्रथम नागरिक तथा प्रथम महिला महापौर आदरणीय सौ शैलाताई शिंदे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत.
आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ व्यक्तिमत्व, महानगर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माजी प्राचार्य आदरणीय काशीराव सकळे सर या ठिकाणी भगवद्गीता देऊन या ठिकाणी शुभेच्छा देतील. आदरणीय अश्विनी जाधव मॅडम, विद्यमान नगरसेविका आणि ADP madam यांनी आदरणीय दसा साहेब यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचेही दसाचे परिवार आणि शेत.
समोर. या साईडला. पाय इथे समोर.
टाळ्यांचा साथ देऊन आम्हाला सपोर्ट करावा ही विनंती आहे. लहान मुलांची काळजी घ्यावी.
Hello, mic check.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.